सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. तुमचं मॉर्निंग रुटीन हे तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. तुम्ही सकाळच्या वेळेत काय करता, तुमचं सकाळचं रुटीन कसं आहे यावर हे अवलंबून असतं की तुमचा पूर्ण दिवस कसा जाणार आहे, तुमचं आरोग्य कसं राहणार आहे, तुमची एनर्जी लेवल किती असणार आहे, तुम्ही दिवसभरात किती एफिशियंटली तुमचं काम करू शकणार आहात, हे सगळं अवलंबून असतं तुमच्या सकाळच्या दिनचर्येवर. तुम्ही सकाळी काय करता, काय खाता, कुठले पदार्थ, कुठली पेय पिता यावर ठरतं की तुमचा दिवस कसा जाणार आहे. त्यामुळे तुमचं मॉर्निंग रुटीन, तुमची सकाळची दिनचर्या ही तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने, तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने फार महत्वाची आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण रात्रभर झोपलेलो असतो, आपल्या पोटात अन्नाचा कण नसतो, आपण पूर्णपणे डिहायड्रेट झालेलो असतो आणि सकाळी आपण जे पेय पिणार किंवा सकाळी आपण जे काही खाणार, पहिलं अन्न जे आपण ग्रहण करणार ते असं असावं की ज्यामुळे आपल्या मेटाबॉलिझमला एक प्रकारचा बूस्ट मिळेल, आपलं मेटाबॉलिझम चांगलं होईल, आपल्या बॉडीला पुन्हा एकदा रिहायड्रेट होण्यासाठी, पुन्हा एकदा एनर्जेटिक होण्यासाठी चालना मिळेल आणि दिवसभर आपली ही एनर्जी, आपली ही शक्ती टिकून राहील. याच एनर्जीने आपण दिवसभर काम करू शकू. त्यामुळे सकाळी आपण असे पेय प्यायचे आहेत, असे पदार्थ खायचे आहेत की जे दिवसभरासाठी आपल्याला ऊर्जा प्रदान करतील, दिवसभरासाठी आपल्याला शक्ती देतील आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवतील, पचनास मदत करतील. तर पहिल्यांदा म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की अशी कोणती पेय आहेत की जी उठल्या उठल्या तुम्ही कधीच प्यायची नाहीयेत, जी पेय पिल्याने तुमचं दिवसभराचं आरोग्य डिस्टर्ब होणार आहे, तुमचं दिवसभराचं रुटीन डिस्टर्ब होणार आहे, तुमची एनर्जी लेवल कमी होणार आहे आणि तुम्हाला पचनास त्रास होणार आहे. तर यातलं पहिलं पेय म्हणजे चहा किंवा कॉफी. उठल्या उठल्या कधीही चहा किंवा कॉफी पिऊ नये. उठल्या उठल्या अनुशापोटी जर तुम्ही चहा कॉफी घेत असाल तर तुम्ही हाताने तुमच्या आरोग्याचं नुकसान करत आहात. चहा कॉफी जेव्हा तुम्ही पहिल्यांदा पिता त्यावेळी तुमच्या शरीरातील ऍसिडिटी प्रचंड प्रमाणात वाढते, तुमच्या शरीरातील मेटाबॉलिझम आपोआपच कमी होतं आणि तुमची शुगर किंवा साखरेची पातळी अचानकपणे वाढून जाते आणि दिवसभरात मग तुमची ऊर्जा कमी कमी होत जाते. तुमच्या शरीराला कुठल्याही प्रकारचा ऊर्जेचा दुसरा स्रोत मिळत नाही आणि त्यामुळे चहा कॉफी हे कधीही उठल्या उठल्या पिऊ नयेत. तुम्हाला चहा कॉफी घ्यायची असेल तर तुम्ही ती नंतर काही काळाने घेऊ शकता. पहिल्यांदा कोमट पाणी पिऊन नंतर तुम्ही चहा कॉफी घेतली तर हरकत नाही, परंतु उठल्या उठल्या चहा कॉफी कधीही घेऊ नये. यानंतरचं दुसरं पेय म्हणजे फळांचं ज्यूस. काही लोकांना असं वाटतं की उठल्या उठल्या फळांचा ज्यूस घेणं हे फार हेल्दी आहे, आरोग्यासाठी चांगलं आहे, परंतु असं अजिबात नाही. कारण फळांच्या ज्यूसमध्ये जी नॅचरल शुगर किंवा नैसर्गिक साखर असते, फ्रुक्टोज, ती आपल्या शरीरातील साखरेची पातळी अचानकपणे वाढत असते आणि त्यामुळे इन्सुलिन स्पाइक होण्यास, शुगर स्पाइक होण्यास मदत होते. आणि सकाळी सकाळी इन्सुलिन स्पाइक किंवा शुगर स्पाइक झालेला आपल्या आरोग्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे फळांचा ज्यूस तुम्ही कधीही उठल्या उठल्या घ्यायचा नाहीये. यानंतरचा तिसरा पदार्थ किंवा तिसरं पेय म्हणजे थंड पेय किंवा थंड पाणी तुम्ही उठल्या उठल्या प्यायचं नाहीये. थंड पाणी हा एक प्रकारचा किंवा थंड पेय हा एक प्रकारचा आपल्या शरीराला आपण दिलेला शॉक आहे. आणि एकतर सकाळी निद्रित अवस्थेत शरीर असताना, आपली पचन संस्था देखील निद्रित अवस्थेत असताना, आपल्या सर्व संस्था निद्रित अवस्थेत असताना आपण एक प्रकारचा शॉक आपल्या शरीराला देत आहोत आणि जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहेत. त्यामुळे थंड पेय, थंड पदार्थ सकाळी उठल्या उठल्या कधीही घ्यायचे नाहीयेत. थंड पदार्थ सकाळी उठल्या उठल्या घेणं टाळायचं आहे. आता आपण अशी पेय पाहूयात की जी तुम्ही सकाळी सकाळी घ्यायची आहेत, जी पेय घेतल्याने तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे, तुमची एनर्जी लेवल टिकून राहणार आहे, तुमची कार्यक्षमता वाढणार आहे आणि नक्कीच तुमच्या कार्यशक्तीमध्ये सुधारणा होणार आहे. तर अशी कोणती पेय आहेत? तर पहिलं म्हणजे अगदी साधं सोपं कोमट पाणी. तुम्ही उठल्या उठल्या एक ग्लास, 2 ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी पिल्याने तुमची पूर्ण पचन संस्था साफ होणार आहे, तुमचं पचन व्यवस्थित होण्यास मदत होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि सगळी तुमची आतली सिस्टीम स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही उठल्या उठल्या कधीही कोमट पाणी पिलेलं उत्तम आहे. हे एक प्रकारचं आपल्या बॉडीचं क्लिन्झिंग, आतून क्लिन्झिंग मानलं जातं. त्यामुळे सकाळी कोमट पाणी घेणं हे आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे. यानंतर जर तुम्ही वेट लॉससाठी प्रयत्न करत असाल किंवा तुम्हाला तुमचा मेटाबॉलिझम रेट वाढवायचा असेल, तुम्हाला अपचन, गॅसेस, ब्लोटिंग असा त्रास होत असेल तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जिऱ्याचं पाणी पिऊ शकता. जिऱ्याचं पाणी पिल्याने तुमचा अपचनाचा, ब्लोटिंगचा त्रास कमी होणार आहे आणि जिऱ्याचं पाणी तुम्हाला वेट लॉससाठी देखील मदत करणार आहे. यासाठी तुम्ही काय करायचंय, 1 चमचा जिरं हे 250 ml पाण्यात रात्रभर भिजवायचं आहे आणि सकाळी गाळणीने गाळून जिरं बाजूला काढून ते जिऱ्याचं जे पाणी आहे ते सकाळी उठल्या उठल्या पहिलं प्यायचं आहे. ते पिल्याने तुमचं मेटाबॉलिझम चांगलं व्हायला मदत होणार आहे.
आणि त्यासोबतच तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तिसरं म्हणजे मेथीच्या दाण्यांचं जे पाणी आहे ते देखील तुम्ही सकाळी सकाळी पिलेलं फार फायदेशीर आहे. ज्या लोकांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी तर हे पाणी म्हणजे एक प्रकारचं अमृतच आहे आणि या पाण्यामुळे दिवसभर तुमची साखर नियंत्रणात राहणार आहे, तुमची शुगर कंट्रोल होण्यास मदत होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे मेथीचे दाणे तुम्ही रात्रभर पाण्यात भिजत घालायचे आहेत आणि सकाळी गाळणीने गाळून दाणे बाजूला काढून फक्त ते पाणी प्यायचं आहे. काही लोकांना मेथीचे दाणे सकाळी चावून खाण्याची देखील सवय असते, ही सवय देखील उत्तम आहे. मेथीचे दाणे चावल्याने देखील आपल्याला छान फायदा मिळतो. त्यामुळे मेथीच्या दाण्यांचं पाणी हे देखील सकाळी पिण्यासाठीचं एक उत्तम पेय आहे. लिंबू पाणी हे देखील तुम्ही सकाळी उठून पिलं तर त्याचा तुम्हाला छान फायदा होणार आहे. तुमची इम्युनिटी बिल्टअप होण्यासाठी मदत होणार आहे. तुमचं डायजेशन, मेटाबॉलिझम व्यवस्थित होण्यासाठी लिंबू मदत करत असतं. त्यामुळे लिंबू पाणी हे देखील तुम्ही सकाळी आवर्जून घेतलं पाहिजे. पण जर तुम्हाला ऍसिडिटीचा किंवा अल्सरचा त्रास असेल तर तुम्ही लिंबू पाणी टाळलं पाहिजे. त्याऐवजी जर तुम्ही धण्याचं पाणी पिलं तर ते देखील तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. धण्याच्या पाण्याने देखील तुम्हाला लिव्हरला डिटॉक्सिफाय करण्याचे जे गुणधर्म आहेत, लिव्हर मधले विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे जे गुणधर्म आहेत ते बडीशेप किंवा धण्याच्या पाण्यामध्ये आहेत. त्यामुळे बडीशेप, धने हे पाण्यात भिजत घालून रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी जरी पिलं तरी तुमच्या शरीराचं क्लिन्झिंग होण्यासाठी, तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे धन्याचं आणि बडीशेप भिजवून त्याचं पाणी पिल्याने देखील छान फायदे मिळतात. यानंतर हळदीचं पाणी हे देखील सकाळी पिण्यासाठीचं एक उत्तम पेय आहे. हळद आपल्या शरीरातील कुठल्याही प्रकारचं इन्फ्लमेशन म्हणजे सूज कमी करते. शरीराला आतून कुठे सूज आली असेल, कुठल्या अंतर्गत अवयवामध्ये, अंतर्गत आपल्या महत्वाच्या ऑर्गन्समध्ये जर कुठे इन्फ्लमेशन असेल तर ते कमी करण्यासाठी हळद आपल्याला मदत करते. त्यामुळे हळदीचं पाणी हे देखील एक उत्तम पेय आहे सकाळी पिण्यासाठी. तुम्ही म्हणाल की लिंबू पाण्यामध्ये मध घेतलं तर चालेल का? तर लिंबू पाण्यामध्ये मध घेतल्याने अचानकपणे एक साखरेची त्याची पातळी वाढत असते. त्यामुळे लिंबू पाण्यासोबत मध घेणं हा काही चांगला ऑप्शन मला वाटत नाही. त्यामुळे तुम्ही प्लेन लेमन वॉटर किंवा साधं लिंबू पाणी घेतलेलं, कोमट पाण्यात लिंबू पिळून घेतलेलं उत्तम राहील. सकाळच्या दिनचर्येमध्ये तुमच्या मॉर्निंग रुटीनमध्ये तुम्ही आरोग्यदायी पेय किंवा हेल्दी ड्रिंक्सचा समावेश करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि अशा हेल्दी ड्रिंक्सचा, आरोग्यदायी पेयांचा तुम्ही तुमच्या मॉर्निंग रुटीनमध्ये समावेश नक्की करा आणि रिझल्ट्स काय मिळतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.